तर हाय, हॅलो, नमस्कार, कश काय मंडळी, तर मजेत ना? तर मी आशा करते तर तुम्ही सगळे मजेत असणार. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर स्वागत आहे. तर मी या तुरीच्या शेंगा घेतल्या आहेत. तर कारण सकाळ संध्याकाळ बायका, सगळ्या बायकांचं टेन्शन म्हणजे भाजी काय बनवायचं, पहिला प्रश्न तोच असतो किचनमध्ये गेल्यावर. आणि तेच म्हटलं, आणि मी कशा या गावाकडून आणल्या आहेत ना, तर म्हटलं चला छान असतात ओल्या तुरीच्या शेंगा. तर मी पहिल्यांदाच बनवते त्यांची म्हणजे भाजी बनवते. तर ते उकडून खायला खूप छान लागतात. तर कुकरला लावायच्या दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि थोडंसं मीठ टाकायचं, तर उकडून खूप छान लागतात त्या. तर मी आता भाजी बनवते, कारण भाजी माझ्याकडे म्हटलं मी कशी गावाकडून आत्ताच आली ना, कालच आली आहे. तर म्हणजे सध्या सगळं भाजीपाला वगैरे सगळं संपलं आहे आणि बाजारात जायला तेवढा वेळच नाही आहे, कारण मुलांची शाळा पण चालू झाली आहे आणि घरातलंच पंधरा दिवस गावी होते, तर सगळी साफसफाई चालू आहे. तर त्यामुळे मला काय बाहेर जायला भाजी घ्यायला वेळ भेटत नाही. तर म्हटलं आता काय बनवूया, तर हे तुरीच्या शेंगा आणल्या तर त्यांच्या आता मी सगळे दाणे काढून घेते. तर हे बघा, तर सगळे असे छान दाणे काढून घेते आणि त्याची म्हटलं भाजी बनवूया. तर <laughs> बघूया कसं काय जमते आपल्याला आता, कारण मी पण पहिल्यांदाच <laughs> बनवते, तर काहीतरी आपल्याला एक नवीन डिश पण बघायला भेटणार आहे. तर तेच म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि अशा उकडून खायला खूप छान लागतात त्या, तर मी मला तशा आवडतात. तर तुम्हाला इथे म्हणजे आता सीझन आहे ना, तर बाजारात पण भेटून जातील. तर बघूया आपण भाजी ट्राय करूया कशी काय होते ते. तर चला, तर सगळे आपण दाणे वगैरे आधी काढून घेऊ आणि मग भाजी बनवूया. तर चला, तुरीचे सगळे दाणे वगैरे काढून आता झाले. तर जवळजवळ पाव किलो दाणे निघाले. तर चला आपण आता स्वच्छ धुवून वगैरे घेऊया आणि चला बनवूया. तर कसं काय होते आपली रेसिपी तर बघूया. तर तेच म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत पण शेअर करूया. तर चला लागूया आता ओल्या तुरीची दाण्यांची भाजी. तर हे बघा साल बघा, थोडासा कढीपत्ता मागाशी टाकायला विसरले मी. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, जर तुम्ही ना असा लसूणही ठेचून टाकलं तरी चालेल, पण माझ्याकडे आलं लसूण पेस्ट होती तर मी तीच ॲड केली. तर त्यानंतर मी टमॅटो टाकते, एक छोटा टमॅटो घ्यायचा.
हळद आणि त्यानंतर मी तिखट पावडर घालते आणि कांदा लसूण मसाला तुमच्याकडे जो घरचा मसाला असेल तो तुम्ही ॲड करा. तर हे दाणे मी छान स्वच्छ धुवून घेतले. टी व्हीचा आवाज येत असेल तर मुलं टी व्ही बघतायत. तर मस्त छान दहा मिनटं आपण झाकण लावूया आणि छान दाणे शिजले का नाही नंतर आपण मध्ये मध्ये चेक करू. तर चला, चवीनुसार मीठ. तर मला आता एका हातावर मोबाईल नाही पकडायला येते, तर बघूया आपण मध्ये मध्ये चेक करूया. तर दाणे आपले छान शिजले. तर याच्यात आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकूया. तर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, अशीही छान लागते. तर मला थोडीशी घट्ट हवी होती ना, तर मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाणे छान भाजून वगैरे घेते आणि त्यानंतर कूट टाकते.
ये आदमी दुनिया का सबसे शातिर कैदी होता है, जो जेल से भागने के लिए अपने अंगूठे को जूते के लेस से बांध लेता है और टेबल पर जोर से मारकर अंगूठे को तोड़ देता है।
तर तुम्हाला जर हिरवी मिरचीची बनवायची असेल तर तशी पण छान लागते, पण मला अशी बनवायची होती तर मी अशा प्रकारे बनवली.
बाद में वो जेल की दवाइयों की सप्लाई से एक गोली चुराता है और बाथरूम में छिपकर दवाई की बोतल के एक हिस्से को धागे से बांध लेता है।
तर मी पहिल्यांदाच <laughs> बनवली म्हणून म्हटलं जमतं का नाही.
दूसरे हिस्से को वो अपने दांत में फंसा देता है और उस।
तर चला शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. तर भाजी आपली रेडी झाली आहे.
नंबर छह पर है अरुण गवली, जिसे डैडी के नाम से जाना जाता था और गरीब लोग इसे अपना मसीहा मानते थे।
त्यानंतर मी गॅस बंद केला आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालते त्याच्यात.
नंबर पांच पर है करीम दादा, जो अफगानिस्तान से पहुंच।
तर बघू शकणार छान आपली भाजी रेडी झाली आहे. त्यानंतर मी इकडे ज्वारीची भाकरीही टाकून घेतली. भाकरीसोबत गरम गरम खूप छान लागते. तर तुम्हाला चपातीसोबत किंवा भातावर टाकून तशी पण छान लागते. तर चला बघूया आपण कशी काय लागते ते.
पति उसके ऊपर ज्यादा ध्यान नहीं देता और ऑफिस के लिए निकल जाता है।
छान अशी भाजी आपली आता रेडी झाली आहे.
पति के जाने के बाद देविका तुरंत अपने कपड़े निकालकर शरीर पर कुछ निशान देखती है, जिसे देखकर उसे बहुत अजीब लगता है।
तर
इसलिए वो अपने स्कूल जाकर वॉचमैन से बैडमिंटन कोर्ट की चाबी मांगती है। तब वॉचमैन उसे बताता है कि कल रात आप कोर्ट बंद किए बिना ही चली गई थी, शायद आप नींद में थी। सच में उसके साथ कुछ गलत हुआ था, पर उसे कुछ याद नहीं था, इसलिए वो बैडमिंटन कोर्ट में जाकर कुछ याद करने की कोशिश करने लगती है। उसे कुछ याद तो नहीं आया, पर उसे वहाँ अपने काम की वाली मिलती है।
तर बघू शकणार खूप छान अशी झणझणीत दिसते.
नेक्स्ट पार्ट के लिए देविका जब सुबह सुबह।
तर मला वाटलं खायलाही तेवढीच छान झाली असणार. तर बघू शकणार तुम्ही, कांदा घेतलाय, काकडी घेतली आणि गरम गरम ज्वारीची भाकरी. तर चला, दिसायला तेवढी छान दिसते तर खायलाही तेवढीच छान झाली असणार. तर कशी वाटली तुम्हाला आजची ओल्या दाण्यांची रेसिपी? तर नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी तर बाजारात गेल्यावर नक्कीच घेणार ओल्या तुरीचे शेंगा. तर मला तर खूप आवडली भाजी, खूप छान झाली आहे. तर चला तुम्हीही नक्की एकदा ट्राय करा. Bye, take care.